श्री संत सद्गुरू मामा प्रसन्न प्रिय प्रेमळ भक्ता मला माहिती आहे की तू तु तुझ्या जीवनात भरपूर दुःख सहन केला आहेस तुझे प्रत्येक पूर्णपणे दुःख मी पाहिली आहे प्रत्येक संकट मी स्वतः पाहिली आहे त्यामुळे आज हा देवी संदेश मी तुझ्यापर्यंत पोहोचवला आहे त्यामुळे आजच्या ह्या माझ्या देवी संदेशाकडे दुर्लक्ष करू नका मामा आज स्वत तुमच्या समोर येऊन तुम्हाला हा देवी संदेश देत आहेत जर तुमचा मामांच्या या देवी संदेशावर पूर्णत्व विश्वास असल्यास आत्ताच हा देवी संदेश लाईक करा व व्हिडिओ ला शेअर करायला विसरू नका व कमेंटमध्ये टाइप करा श्री संत सद्गुरु पाठी राखा प्रेमळ भक्तांनो देव आज तुमच्या समोर येऊन तुमच्याशी संवाद साधत आहेत त्यामुळे आज देवांना दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका देव म्हणत आहेत माझ्या प्रेमळ बाळात प्रत्यक्ष मी तुझे दुःख पाहिले आहे तुझे ते संघर्ष मी पाहिले आहे ज्या दिवशी तू रडला आहेस आणि तुला जी गोष्ट हवी आहे आता ती देखील गोष्ट मला पूर्णत्व ठाऊक आहे त्यामुळे आता चिंता करणं थांबव आणि माझ्या या देवी संदेशाकडे लक्ष दे आयुष्यात ज्या दुःखांना व संकटांना तू सामोरे गेला आहेस ते दुःख व संकटे आता प्रत्यक्ष मी दूर करणार आहे नामस्मरण केल्याने मामाचे नामस्मरण केल्याने प्रत्येक दुःख पूर्णपणे कमी होणार नाहीत मात्र त्यांचा वेग पूर्णत्व कमी होईल त्यामुळे नामस्मरण करायला मागे सरकू नका प्रेमळ भक्तांनो विश्वास ठेवाचाच असेल तर देवांकडून ठेवा कारण जो ठेवतो मामांवर विश्वास मामा कधीच त्याला एकटे सोडत नाही त्यामुळे मामांवर पूर्णत्व विश्वास ठेवा जर तुमचा मामांच्या देवी शक्तींवर व तुमच्यासाठी असणाऱ्या मामांच्या योजनेवर विश्वास असल्यास असल्यास आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा व इतर मामांच्या भक्तांपर्यंत आजचा हा देवी संदेश जरूर शेअर करा भाग्यवंत ठराल प्रेमळ भक्तानो आज तुमच्यासाठी फार महत्वाचा दिवस आहे कारण तुमच्या कुटुंबासाठी एक देवी शक्ती आज जर तुम्ही हा संदेव पूर, संदेश पूर्ण पाहिला तर आजपासून तुमच्या सर्व अडचणी मामांच्या प्रत्येक योजनांवर विश्वास ठेवा लक्षात ठेवा देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत आणि तुम्हाला देव कधीही एकटे सोडणार नाहीत हा विश्वास असू द्या प्रेमर भक्ता आज मी तुझ्यासाठी हा देवी संदेश आणलेला आहे त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका ऑनलाइन वर आलेला हा बाळू मामांचा संदेश खोटा संदेश समजून वगळू नको पूर्णत्व आज माझा संदेश ऐकून पुढे जा विश्वास ठेव तू एकटा नाहीस माझी शक्ती तुझ्या सोबत आहे तुम्हाला देवांच्या देवी शक्तीवर विश्वास ठेवायचा आहे देव म्हणत आहेत आता एका या देवी शक्तीमध्ये तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचण्याची ताकद मिळेल या गोष्टीला सामान्य शक्ती समजू नका नाही तर खूप कठीण होईल प्रेमळ बाळा आज हा संदेश तुझ्या चरणी सर्व सुख सुविधा आणणार आहे हा संदेश सोडण्याची चूक करू नको माझ्या प्रेमळ बाळा आता स्वीकार कर सर्व दुःख नीट होतील तुझ्या आयुष्यात आता असे कोणीतरी आहे तुझ्यावर वाईट नजर असणारी व्यक्ती आहे आणि ती वेळोवेळी अशा काही कृती करते ज्यामुळे तुला खूप त्रास होतो गेल्या काही महिन्यात किंवा काही दिवसांत तुझ्यासोबत खूप वाईट घडली आहे अतिशय वाईट गोष्टी जी तुझ्या मनाला आतून अस्वस्थ करत असते तुझी कृती ती व्यक्ती बिघडलेली असते ते तुझ्या खूप आदर करते आणि ती व्यक्ती कोण आहे हे देखील तुला माहीत असते तुझे काम जसेच्या तसे बिघडते आणि तू मेहनतीने काम केले तरी एक दोन दिवस खूप उत्साह असतो पण त्यानंतर तुला वाईट वाटते येथे तुझी स्वतःची ऊर्जा असते तुझी ऊर्जा कमी होते तुला कशातही काम करावेसे वाटत नाही खूप गोंधळासारखे वाटत असेल तुला तुला पूर्णपणे चिंता होत असेल प्रेमळ बाळा चिंता करू नको एक एका काळी तुम्हाला वाटत असेल की हे सर्व सोडून पूर्णपणे द्यावे आयुष्यात काहीतरी आनंदित आणि चांगले घडावे असे प्रत्येकाला वाटत असते एक भीती जी तुझ्या मनात येते की नजर कोणी तुझ्याकडून हा आनंद इसकावून घेतला तर त्या व्यक्तीने तुझ्यावर कोणतीही ऊर्जा वापरली तर तो तुझा नाश करण्याचे मोठे षडयंत्र षडयंत्र रचले आहे मग तू कसे वाचणार तुझे कुटुंब कसे वाचणार आणि ही भीती तुला पुढे जाऊ देणार नाही आणि मला तुझी काळजी समजते कारण मला ही माहिती आहे की त्या व्यक्तीची मानसिकता किती विकृत आहे तो किती घाणेरडा आहे विचार करू शकतो आणि तो किती पूर्णपणे धोकादायक असू शकतो कदाचित हे तुझ्या कल्पनेच्या पलीकडे असेल पण आता घाबरण्याची गरज नाही आता तुझे मामा पूर्णपणे तुझ्या आयुष्यात त्या व्यक्तीला देणार आहेत आता तुला तुझ्या चांगल्या कर्माची फळे तुला मिळणार आणि त्या व्यक्तीला वाईट कर्माची फळे मिळणार वाईट कृत्यांची त्या व्यक्तीला शिक्षा नक्की मिळणार आहे माझ्या बाळा तू काळजीत आहेस पूर्णपणे काळजी करणं थांबव किंवा तुला तुझ्या आयुष्यात चांगल्या कर्मांची फळ मिळाली नाही तो तुला नाश करीन तो तुझ्याशी हे करेल असे अन्यंत नकारात्मक विचारांना आता अवळ घाल आणि त्यांना दूर काढून फेक चिंता दुःख काळजी आता थांबव आणि माझ्या पूर्णपणे शब्दांकडे लक्ष दे हे पूर्णपणे लक्षात असू दे जोपर्यंत मी येते आहे तोपर्यंत कोणीही शत्रू तुझे काही वाईट करू शकणार नाही मी तुझ्या रक्षणासाठी आलो आहे तेव्हा तू तु विचार तुझ्या मनातून काढून टाक आणि आता तू पूर्णपणे चांगले अजून कर्म करीत चाल चल देव म्हणत आहेत इथून तुझ्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होईल जिथे आनंद असेल त्या व्यक्तीच्या जाण्यानंतर तुझे मानसिक संतुलन खूप खूप मजबूत होईल तू होशील त्या व्यक्तीच्या जाण्यानंतर आतून मजबूत सोबतच त्याची नकारात्मक ऊर्जाही तुझ्या आयुष्यातून निघून जाईल त्यानंतर तुझी प्रत्येक समस्या पूर्ण होऊ लागेल तू आनंदी राहू लागलास तुझे आरोग्य तुला साथ देऊ लागेल आनंदी पूर्णपणे तू होऊन जाशील तुझ्या कुटुंबातील आणि पूर्णपणे तुझ्या जीवनातील प्रत्येक वाईट गोष्टी आणि घटना आता देव स्वतः दूर करतील देव म्हणत आहे तुमच्या आयुष्यात आता पूर्णपणे तुम्हाला सकारात्मक विचारात जायचे आहे तुमच्या कर्माची शिक्षा भोगण्याची आता वेळ आली आहे तुमचे कर्म आता चांगले आहेत आणि त्याची शिक्षा पूर्णत्व चांगली आहे आता पूर्णपणे काळजी करू नको ते काळजी करणं थांबो वाईट विचार करणं थांबो आता तुझ्या आयुष्यात खूप काही चांगले होणार आहे प्रेमर भक्ता इथून तुझ्या आयुष्यात एक नवीन सुरुवात होणार आहे आणि ही आनंदाची सुरुवात आहे तुझे जीवन जगण्याचा उत्साह उरला नव्हता तुलाही माझ्या सारखं पूर्ण आयुष्य जगावस वाटलं नाही पण आता तुला तुझं आयुष्य पूर्णपणे चांगलं प्रकारे जगता येईल पूर्णपणे तुम्ही स्वाभिमाने स्वाभिमानाने जगाल तुम्हाला योग्य तो सन्मान मिळेल आणि खोटं जग समजून जाईल जगात तो ब्रह्माचे खेळ पसरू बसला होता ते जग त्याला तेवढेच मान देईल प्रेमळ भक्ता काळजी करणं सोड चिंता करणं सोड आणि पुढले पाऊल पुढे टाकत चल मी तुझा देव तुझ्या कायम पाठीशी आहे त्यामुळे चिंता करू नको आजचा हा देवी संदेश तुझ्यासमोर आला आहे याचे कारण फार मोठे आहे तुझ्याबद्दल वाईट आता ज्याने काही बोलले आहे त्यांना नुकसान होणार तू त्याकडे लक्ष देऊ नको बाळू मामा प्रत्येक भक्ताच्या रक्षणासाठी उभे आहेत प्रत्येक भक्तानी मामांवर विश्वास ठेवला पाहिजे देव म्हणतात मला ठाऊक आहे की तुझा लोकांसाठी काय केले आहे जर त्या लोकांना तुझी काळजी नसेल तू त्यांची कदर करत नाही त्याचीही चूक आहे पूर्णपणे आता तुझ्या पाठीमागे जे लोक तुला वाईट बोलतात त्यांकडे विचार किंवा लक्ष ठेवू नको मी सर्व काही ऐकतो सर्व काही पाहतो त्यामुळे कोणत्याही वाईट ब्रह्मात राहू नको प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट गोष्ट असते की सर्व काही सहजासहजी येते प्रत्येक व्यक्ती एवढा धडपड करूनही आपल्याला काही का मिळत नाही याचे प्रत्यक्ष विचार करते कारण आपल्या कृतीचे फर आपल्याला मिळते हे त्यांना समजत नाही त्या व्यक्तीने त्यांच्यासाठी आपले संपूर्ण जग त्याला आज जे त्या त्या मागे लागले आहे त्याच्या विरोधात आहे ते जे बोलतात त्याचे परिणाम त्यांना मिळत त्यांनी रचलेल्या कारस्थानांचे फळ मिळत आहे तू कधी कोणाचा पूर्णपणे मजा उडवू नको तुला कधी कोणाचा हे वाटला नाही म्हणूनच मी तू मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत सोबत आहे आज सारी दृष्टी तुझ्या पाठीशी उभी आहे आणि त्यांच्या पाठीशी पूर्णपणे बाळू मामा उभे आहेत मामा म्हणतात ज्यांच्याची पूर्णपणे तुला ज्यांनी पूर्णपणे दुखी केले आहेत त्यांना आता मी नक्की सजा देणार आहे त्यामुळे चिंता करणं थांबव माझ्या प्रेमळवाळा दुःखी असतील तर चिंता करणं थांबव कारण आता था तुझे सुखाचे दिवस येणार आहेत विश्वासाने पुढे पाऊल टाक आणि माझ्यावर विश्वास ठेव हो। ज्या व्यक्तींनी तुला रडवलं आहे दुखवलं आहे आता त्यांकडे लक्ष देणं थांबव देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी कारण एक वेळेस देव माफ करेल पण कर्म कधीही माफ करणार नाही मामांचे मन फार मोठे आहे ते तुम्हाला नक्की तुम्हाला माफ करतील मात्र तुमचे कर्म वाईट असतील तर देव तुम्हाला सोडणार नाहीत लक्षात ठेवा आनंदी राहायचा एकच उपाय असतो ते म्हणजे कोणाचं बोलणं कोणाचं टोपण मनाला लावून घ्यायचं नाही कारण जो व्यक्ती पूर्णपणे दुसऱ्यांचा विचार करतो तो व्यक्ती दुखी असतो जीवनात वेळे अभावी संगत सुटावी तरी सुद्धा द्या पण पन पूर्णपणे सुटता कारण ही प्रत्येक रक्त वाहिनी आहे संवाद कसा असे ना पात्र स्वतःवर विश्वास असलाच पाहिजे जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा रस्ता बदल सिद्धांत नको बदलू कारण शिकायचे असेल तर झाडाकडून शिक कारण झाड नेहमी पान बदलतात मुळ्या नाही भगवत गीतामध्ये स्पष्ट लिहिलं आहे निराश नको होऊ कमजोर तू नाही तुझी वेळ पूर्णपणे तुझी वेळ आहे पूर्णपणे कमजोर तू नाहीस याची पूर्णपणे भान ठेवू हो। जीवनात वाणी आणि पाणी जपून वापर कारण वाणीमुळे तुझ्या वर्तमान काळ व पाण्यामुळे तुझा भविष्यकाळ सुरक्षित राहणार पूर्णपणे यात कसलीही शंका नाही चांगले कर्म करणारे भक्त ही पूर्णपणे देवांचे असतात त्याचप्रमाणे वाईट कर्म करणारे भक्त हे देवांच्या नजरेत असतात कारण देव त्यांना शिक्षा देण्यासाठी तयार असतात त्यामुळे कर्म चांगले ठेव नक्की आयुष्य चांगले होऊन जाईल प्रेमळ बाळा अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधारमध्ये स्वतःवर विश्वास जो मंद हास्य करत तुझ्या कानात प्रेमाने सांगत असतो सगळं व्यवस्थित होईल होय आज मी तुला सांगत आहे सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल फक्त चिंता करणं थांबव आणि तुझ्या देवांवर विश्वास ठेव गीतामध्ये लिहिलं आहे जर कोणी तुम्हाला चांगलं म्हणत असेल तर पूर्णपणे त्याच्यावर इतका पण विश्वास ठेवू नका कारण प्रत्येक व्यक्ती तुम्हाला तुमचं मानत नसते म्हणून कोणावर डोळे झापून विश्वास ठेवू नको लक्षात ठेवा लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते मग ते झोपेतून असो अहंकारातून असो अज्ञातून असो किंवा गैरसमजातून असो फक्त व्यक्तींना लोगर जाग येणे महत्वाचे असते कमाईचा अर्थ प्रत्येक व्यक्तीला समजला असताच प्रत्येक व्यक्ती कष्ट करायला सुरुवात करतो लक्षात ठेवा सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर तो आहे विचार कारण उद्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती विचारात आहे विचार बदल आयुष्य बदलाला फार वेळ लागणार नाही चिंता करू नको मी आज तुला हा संदेश देत आहे लक्षात ठेव सुखाशी सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय शिवाय सगळे जण तुच्छ वाटायला लागतात जेव्हा दुःखाची चाहूल लागते धुंदी उत्तराला लागते पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्र मैत्रीण तुटलेली असतात आज तुझ्या कर भरपूर आहे मात्र सांगता येणार नाही की भविष्यात हे टिकून राहील जर टिकून ठेवायचे असेल तर तुझ्या देवांवर तू विश्वास ठेव हो। देव म्हणतात माझ्या प्रेमळ बाळा चिंता करणं थांबव आणि माझ्यावर विश्वास ठेव हो। लक्षात ठेवा स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही आवडला त्यांच्या समोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार म्हणून लोकांचा विचार करणं सोड आणि स्वतःचं आयुष्य स्वतः जग देवाने तुम्हाला इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे जगण्याकरिता तो तसंच वाया घालू नका स्वतःच्या पायावर हिमतीवर उभे राहा म्हणता जी गोष्ट तुला आव्हान देते तीच गोष्ट तुला तुझ्यात बदल शकते भले गोष्टी होण्याची खात्री नसेल परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच मिळत असते प्रेमळ भक्ता आयुष्य दर दिवशी तुला नवे कोरे चोवीस तास देते तू त्यात भूतकाळाशी पूर्णपणे लढत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला श्रण जगायचे हे तू ठरवावे लागते मात्र मी तुला सांगतो वर्तमान काळात केलेला व्यक्ती व्यक्तीने संघर्ष हा त्याला त्याच्या भविष्य काळात आनंदी करत असतो आणि वर्तमान काळात केलेली पूर्णपणे मजा ही भविष्य काळात त्याला रडवत असते त्यामुळे आधी दिवस बदलण्याकरिता स्वतःचे विचार बदल स्वतःसाठी जसे आहेस तसेच राहा कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नको ज्याला तू पटलास तो तुला कधी सोडणार नाही एवढं लक्षात ठेव काही लोक असे पण असतात जे फक्त तुझ्या समोर तुझे असतात म्हणून कोणावर विश्वास ठेवू नको परिस्थिती नावाची शाळा प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात योग्य शिक्षण देते आणि परिस्थिती मनाची शाळा ज्या व्यक्ती हा शाळेत गेला नाही तो व्यक्ती आयुष्यात शून्यच आहे जो म्हणतो प्रत्येक माणूस हा त्याच्या जागी योग्यच असतो अयोग्य असते ती त्याची परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती म्हणजे मनस्थिती लक्षात ठेवा देव कधी कधी तुमची परिस्थिती बदलत नाहीत कारण त्यांना तुमची मनस्थिती बदलायची असते मनातलं वेळेवर बोलून टाकलं पाहिजे कारण साठलेल्या भावनांचा कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं ज्यांनी तुझी धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुझा यशाची खरी किंमत कळते इतरांना तू फक्त नशिबान म्हणून वाटत असतो म्हणून धडपड करत राहा कारण येणारा काळ तुझाच आहे हा तुला निश्चितपणे मी सांगतो प्रेमळ बाळा सुख हे उमळणाऱ्या फुला सारखं असावं दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गलणाऱ्या पानासारखं असावं जे श्रणात निघून जावं नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त वेळी जास्त किमतीचा व मौल्यवान आहे तो ज्याच्याकडे आहे त्याच्या भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो चिंता करू नको चिंता करणं थांबव आणि तुझ्या देवांवर डोळे झाकून विश्वास ठेव हो। देव म्हणतो तुमच्या गुणवत्तेवर किंवा कोणी शंका घेत असेल तर मुलीच कमीपणा वाटू देऊ नको कारण लोक नेहमी स्वतःची वेळ मौल्यवान आहे त्यामुळे इतर जागी खर्च करू नको टिपाव तर अचूक टिका टिपाव नेम तर सारेच धरतात शिकावं तर माफ करावं राग तर सगळेच करतात खालगी भरावी तर उपाशी पोटाची पोट भरून तर सगळेच जेवतात प्यावे तर दु, दुसऱ्याच्या दुःखाचे विज सुखाचे घोट तर सगळेच घेतात जगावं तर इतरांसाठी स्वतःसाठी तर पूर्ण जग जगत प्रेमर बाळात चिंता करू नको सगळ्यांपेक्षा वेगळं कर मग सगळ्यांपेक्षा उंच टूच जाशील नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नको त्याने जगणे बाजूला राहून जाते जन्माला येताना तू काय घेऊन आला माने मरताना तू काय घेऊन जाणार सगळे इथे सोडून जायचे आहे हा मात्र इतकं म्हटल्यानंतर पूर्णत्व मजा मस्तीकडे लक्ष देऊ नको कारण याकडिता आयुष्य तुझे फार उरले आहे त्यामुळे आधी तुझ्या आयुष्यातील वाईट परिस्थिती बदल देव म्हणतो शांत स्वभावाचा माणूस हा कधीही कमजोर नसतो कारण या जगात पाण्यापेक्षा काहीच नाही पण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरी फोडून निघतात माणसे कमविण्यात जो आनंद आहे तो पैसा कमवण्यात नाही त्यामुळे माणसं कमव आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान आहे रिकाम तर रिकाम लिहिलं तर छान असतं शेवटचं पान मृत्यू अणु पहिलं पान जन्म असतं मधली पानं आपणच भरायची कारण ते कापलं कर्मच असतं होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं कुठलंच पान कधी गा गाळायचं नसतं चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं कारण त्यातूनच तुला पुढे शिकाय शिकायचं असतं प्रेमळ बाळा काळजी करू नको प्रत्येक वेळी मी तुझ्यासोबत तुझा, तुझा हात धरून आहे त्यामुळे कसली चिंता करू नको मामा म्हणतात एखाद्या जवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्या जवळ तुझा विषय जरी निघाला तर त्याच्या ओटांवर थोडं असू आणि डोळ्यात थोडं पाणी आलं पाहिजे इतकं आयुष्यात पुढे जायला हवं देव म्हणतो स्वतःसाठी सुंदर घर करणे हे प्रत्येकाचे एक स्वप्न असते पण एखाद्याच्या मनात घर करणे यापेक्षा काही नाही लक्षात ठेवा जगताना स्वतःच्या बोलण्यात इतका सरळपणा व चिकटपणा ठेवा की वाईट लोकांना त्याचा ठसका आणि चांगल्या लोकांना त्याची चव लागली पाहिजे तू शब्दांना स्पर्श करू शकत नाही पण मनाला स्पर्श करण्याची ताकद शब्दात असते त्यामुळे शब्द असे वापरा ज्याने तुमचे भविष्य ठरून जाईल लक्षात ठेवा प्रत्येक व्यक्तींचे शब्दच त्यांचे भविष्य व ते व्यक्ती कसे कसे आहेत हे ठरवत असतात हे प्रत्यक्ष लक्षात ठेवा पहाटेचा मंद वारा खूप काही सांगून गेला मामांची आठवण येत आहे असा नि पूर्णपणे निरोप देऊन गेला प्रेमळ भक्तानो जर तुम्हाला देखील मामांची आठवण येत असेल तर एकदा नक्की आदमापूरला जाऊन पहा मामा म्हणतात माझ्या प्रेमळ बाळा कधी चिंता कधी दुखी असतील तर माझ्याकडे एकदा येऊन बघ कारण मी तुझे प्रत्यक्ष सर्व दुःख कमी करून टाकेल ज्या दिवशी तुझ्या वटांवर माझे नाव असेल त्या दिवशी समज कसलीही मोठे संकटे तुझ्याकडे फिरकणार सध्या नाही जेव्हा माझे तुझ्या वटावर माझे नाव असेल म्हणून प्रत्यक्ष माझ्यावर विश्वास ठेव मी तुझे आयुष्य पूर्णपणे चांगल्या पद्धतीने घडवण्याकरिता प्रयत्न करीत आहे त्यामुळे माझ्या पूर्ण योजनांवर तुझा विश्वास असू दे देव म्हणतात माझ्या प्रेमवाळा चिंता करणं आता थांबवून दे जो व्यक्ती जास्त चिंता करतो तोच व्यक्ती आयुष्यात मागे पडतो लक्षात ठेवा जितके जास्त तुम्ही चिंता कराल तितके जास्त दुःख तुम्हाला येणार आहेत त्यामुळे चिंता करणं थांबवा आणि तुमच्या यशाकडे लक्ष ठेवा ज्या काळी तुम्ही चिंता करणं थांबवाल त्या काळी तुम्ही यशस्वी झाला म्हणून समजून जावा फक्त चिंता करू नको प्रत्यक्ष प्रत्येक वेळ तुझीच आहे हा विश्वास तुला स्वतःवर असला पाहिजे विश्वास ठेव प्रत्येक काळ चुकी मी करणार आहे फक्त माझ्यावर विश्वास ठेवायला मागे सरू नको एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं